श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. निरोगी जीवनशैलीसाठी रात्री किमान 7 ते 8 तासांची झोप घेणे आवश्यक असते, परंतु प्रत्येकाच्या बाबतीत असे होत नाही. काही लोकांना याची कल्पना असते की त्यांना किती झोपेची गरज आहे, पण काही लोकांना रात्री पुरेशी झोप येत नाही. ते कमी झोपेवर काम करण्याचा दिखावा करतात आणि त्यांना मिळणाऱ्या झोपेच्या प्रमाणात समाधानी असतात. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी अशा आहेत ज्या बराच वेळपर्यंत झोपत नाहीत. कोणत्या राशीच्या लोकांना निद्रानाशाचा त्रास होतो आणि पुरेशी झोप मिळत नाही ते आता जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे ती मेष राशी. मेष राशीच्या व्यक्ती नेहमी ऊर्जेने परिपूर्ण असतात आणि झोपेचा अभाव असूनही सक्रिय राहतात. कधीकधी असे वाटते की त्यांना रिचार्ज होण्याची देखील आवश्यकता नाही आणि ते पुढे जात असतात. मेष राशीसाठी व्यस्त असणे सर्वोत्तम आहे आणि ते त्यांच्या आवश्यक गोष्टींच्या यादीत झोपायला विसरतात. ते डुलकी घेण्याचाही विचार करत नाहीत. धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तींना नेहमी भीती असते की ते काहीतरी चुकवतील आणि म्हणूनच त्यांना जास्त झोप येत नाही. त्यांना त्यांच्या यादीतील सर्व काही करायला आवडते आणि एकदा ते पूर्णपणे थकले तर काही काळ झोपायचे ठरवू शकतात. धनुराशीच्या लोकांना माहीत आहे की झोप किती महत्त्वाची आहे, परंतु तरीही ते त्यांच्या मार्गात सतत येत राहणे पसंत करत नाही. कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्ती रात्री जागतात, समस्यांचे उपाय शोधण्याचा प्रयत्न करतात किंवा दुसऱ्या दिवशी ते अधिक काम कसे करू शकतात याबद्दल विचार करत असतात. कुंभ राशीच्या व्यक्ती ढोंग करतात की त्यांच्या झोपेवर त्यांचे नियंत्रण आहे आणि ते सकाळी लवकर उठतात. काही लोक वृद्धत्वाशी लढतात त्याप्रमाणे ते झोपेचा सामना करतात. मिथुन राशी. मिथुन राशीचे व्यक्ती झोपतात, पण त्यांना एकाच वेळी पुरेशी झोप मिळत नाही. त्यांना झोपायला आवडते, परंतु त्यांचे लक्ष नेहमी झोपेच्या व्यतिरिक्त इतर गोष्टींवर केंद्रित असते. जर त्याला एक किंवा दोन डुलकी घेता आली तर ते सर्वोत्तम आहे. अशा तऱ्हेने या चार राशीच्या लोकांना झोप कमी मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.